तव ते मसुरे प्रमाणतया नाव महाकारण गुरुमुखे खूण जाण बापा ज्ञानदेव म्हणे या परते जाण नाही नाही आन निवृत्तीचे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 त्याचा श्लोक क्रमांक 27 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7 या श्लोकावर 166 क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य त्याचं आज आपण चिंतन करणार आहोत. इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्वमोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परंतप. अर्थात हे परंतप, हे अर्जुना, हे भारत, इच्छा आणि द्वेष यांच्यापासून उद्भवणाऱ्या द्वंद्वानं मोहित झाल्यामुळं सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. इच्छा शिल्लक आहे म्हणून जीवाला जन्माला यावंच लागतं महाराज. कारण शेवटी हा ब्रह्माचा अंश आहे, परमात्म्याचा अंश आहे. मग त्याच्या इच्छा अपूर्ण कशा राहतील? त्या इच्छांची पूर्तता करण्यासाठीच भगवंत पुन्हा त्या जीवाला जन्माला घालतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. वासना शिल्लक आहे म्हणून जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये जीव अडकतो. ज्या वेळेस वासना संपतील, इच्छा पूर्णत्वाला जातील, अर्थात इच्छा पूर्णत्वाला जातच नाही महाराज, प्रापंचिकाच्या तर नाहीच नाही. आपण मागेही चिंतन केलं की एका इच्छेच्या पूर्ततेमध्ये दुसऱ्या इच्छेचा जन्म आहे. लग्नामध्ये सुख आहे वाटतं, लग्न केल्याबरोबर त्या ठिकाणी लगेच पुढची इच्छा उत्पन्न होते की आता वंशाचा पाळणा हलायला पाहिजे. ती पूर्ण झाली की त्याचं संगोपन व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याला काही कमी पडायला नको, आपण भोगलं त्याच्या नशिबी ते नको, त्याला सर्व सुविधांनी युक्त असं आपण जीवन प्रदान करतो महाराज. होईल तितकं कष्ट करून जे आपल्यालाही मिळालं नाही ते त्याला देतो आणि त्यातच सगळा घोळ होतो. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. बाळाचं हित कशात आहे हे मायबापाला कळायला पाहिजे महाराज.
जिजाऊंना त्यावेळची परिस्थिती सगळी माहीत होती, दिसत होती, तरी सुद्धा आपला पुत्र राष्ट्राकरता जिजाऊंनी अर्पण केला, राष्ट्रसेवेमध्ये रत केलं. पाहिजे तेवढे सुखसुविधा होत्या, काही आवश्यकता नव्हती महाराज. पण जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, काही अवतार घेतात ते जगाच्या उद्धाराकरता, धर्मोद्धाराकरताच घेत असतात महाराज. म्हणून इच्छा शिल्लकच राहू नये, आशा आकांक्षा समूळ नष्ट व्हायला पाहिजे. आशा ही समूळ खोदून काढावी, तेव्हाची व्हावे गोसावी तेने. भगवे घालून जर इच्छा पूर्ण राहत असतील किंवा मनामध्ये इच्छा उत्पन्न होत असतील तर तो भगव्याचा अपमान आहे महाराज. संन्यासाचा, संन्यासवृत्तीचा तो अपमान आहे. असे खूप संन्यासी आजही आपण पाहतो की भगव्या वस्त्रामध्ये रुद्राक्ष माळ करते, हातात कमंडलू आहे, चिमटा आहे, हातात त्रिशूळ आहे, जटाधारी आहे आणि बाबा काही एक सवाल आहे म्हणतात आणि सवाल सांगतात की जो पूर्णत्वाला नेण्याकरता बाकीचे सगळे असमर्थ राहतात. प्रपंचातून, संसारिकाकडून जे मिळेल ते माधुकरी रूपानं संन्यास्तानं ते सेवन करायला पाहिजे. परंतु नाही, तसं नाही महाराज. आपल्या आवडीनिवडी लादतात. मग आवड निवड जर शिल्लक असतील, इच्छा शिल्लक असेल तर ते संन्यास्तपणाला काहीही अर्थ नाही महाराज. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, मुक्ती त्याला कधीच मिळू शकत नाही, मोक्ष मिळूच शकत नाही. आपण त्या परमात्म्याचे अंश आहोत, परमात्मा शुद्ध आहे. अशा या शुद्ध ज्ञानमयी भगवंताच्या अधीन राहणं ही जीवाची वास्तविक स्वरूप स्थिती आहे महाराज. परंतु जीव स्वीकारतो का ती स्थिती? नाही, तो विषयामध्ये आसक्त होतो, प्रपंचामध्ये रममाण होतो, स्वरूप स्थितीमध्ये तो राहतच नाही. घडतं काय, जसं जन्माला येतं तसं मायेत गुरफटतं महाराज. अर्थात याला शुकमुनीसारखे काही अपवाद आहेत. जन्मताच पळत सुटले महाराज. आधीच जन्म घ्यायलाच नको म्हणत होते, कारण ज्ञाते होते. सर्व ज्ञान गर्भातच शुकमुनींना प्राप्त झालेलं होतं. व्यासपुत्र शुकमुनी, ज्यांनी भागवतावर भाष्य केलं, प्रवचन केले, ते राजा परीक्षिताला ज्यांनी कथन केलं ते शुकमुनी. विशुद्ध ज्ञानापासून जीव जेव्हा दूर होतो त्याच्यावर मायाशक्तीचं नियंत्रण येतं. ज्ञान आहे जीवाच्या ठिकाणी तोपर्यंत माया जवळ येतच नाही महाराज.
पण ज्ञान निघतं झालं, अज्ञानाने जागा घेतली की माया त्या ठिकाणी लगे उडी घेते आणि आपल्या ताब्यामध्ये जीवाचे सूत्र घेते. आणि या मायेच्या अधीन झाल्यामुळे, या मायाजाळात अडकल्यामुळंच असा मनुष्य भगवंतांना जाणू शकत नाही. इंद्रिय अधीन होऊन जातो. जितेंद्रिय असायला पाहिजे. इंद्रिय अधीन राहो का इंद्रिय अधीन राहावं हे आपण ठरवायला पाहिजे. आणि एकदा इंद्रियामध्ये रममाण व्हायला लागला, विषय सुखामध्ये आसक्त झाला की विषया वाचून काही अनेक सर्वथा रम्यची नाही, ऐसा स्वभावाची पाही इंद्रियांचा. इंद्रियांचा स्वभाव आहे महाराज विषयामध्ये रममाण होणं. आणि मग एकदा का विषयात गुरफटलं गेलं की बाहेर पडणं इतकं सोपं नाही महाराज. त्याकरता गुरुकृपा, ईश्वर कृपाच व्हावी लागते. यावर भाष्य करताना माऊली 160 क्रमांकाच्या 166 क्रमांकाचे ओवीत म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये 7वा अध्याय, ते तर इच्छा ही कुमारी झाली, मग ते कामाची या तारुण्य आली, तेथे द्वेषेशी मांडली वराडिक. <laughs> ही इच्छा काय झाली म्हणे माऊली वर्णन करतायत, भगवंत अर्जुनाला सांगताय की तेथ इच्छा ही कुमारी झाली. त्यांच्यापासून इच्छारूप ही मुलगी उत्पन्न झाली आणि तिनं काय केलं म्हणे की द्वेषेशी मांडिली वराडिक. द्वेषरूपी तारुण्य तिला चढलं, कामरूप, तो द्वेष कामरूप झाला, ती पूर्ण तारुण्यात आली आणि द्वेषाबरोबर तिनं लग्न केलं. द्वेषेशी मांडली वराडिक. इच्छा उत्पन्न झाली, प्रीतीपासून इच्छा उत्पन्न झाली आणि कामरूप पूर्ण तारुण्यात आली ती. आणि तारुण्यात आल्यानंतर तिनं लग्न कुणाशी केलं तर द्वेषाशी लग्न लावलं. द्वेषेशी मांडली वराडिक. काम क्रोध, इच्छा म्हणजे कामच, आधी कामच उत्पन्न होतो आणि मग क्रोध त्याच्याबरोबर संमोहात येतो, सम्मिलित होतो आणि मग एक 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 षड्रिपू पुढे वाढत जातात महाराज. माऊली या ठिकाणी तेच वर्णन करतायत की इच्छा नोरी झाली, ती तारुण्यात आली आणि द्वेषाबरोबर तिनं लग्न लावलं आणि त्यांच्यापासून मग अपत्य काय झालं तर मोह उत्पन्न झाला. ते आपण पुढे पाहणारच आहोत.
भगवंत आजच्या श्लोकामध्ये वर श्रीमद भगवद्गीतेमध्ये तेच सांगतात की इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्वमोहेन भारत. या दोघांपासून मोह निर्माण झाला आहे. सर्वाभूती संमोह सर्गे यांती परंतप. ही इच्छा हीच घातक आहे. इच्छाच सर्व वासनांचा जन्म इच्छेपासूनच होतो महाराज. म्हणून माऊली म्हणतात की तेथ इच्छा ही कुमारी झाली, मग ते कामाची या तारुण्या आली. तिला तारुण्य चढलं, तेथे द्वेषेशी मांडली वऱ्हाडिक. द्वेषाबरोबर तिनं लग्न केलं आणि त्यांचा अपत्याचं पुढे काय झालं त्याचं चिंतन आपण उद्याच्या ओवीत करणार आहोत. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.